लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिल्हा मध्यवर्ती बँक स्थलांतराचा दिव्यांगसह ज्येष्ठ नागरिकांना फटका. बँकेतर्फे कुठलीच सुविधा नाही, ग्राहकांची तीव्र नाराजी. बातमी आहे पूर्णामधून. पूर्णा परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरात नवा मोंढा येथील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा मागील काही महिन्यांपासून तिसऱ्या मजल्यावर स्थलांतरित केल्यामुळे बँकेतील दिव्यांग बांधवांसह ज्येष्ठ नागरिक आणि ग्राहकांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दिव्यांग बांधवांना जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कुठलीही सुविधा नसल्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना बँकेमध्ये जाण्यासाठी सोबत 1 ते 2 व्यक्तींना त्यांना उचलून न्यावे लागत आहे. दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना बँकेतून विशेष काउंटर केले जात नाही, त्यामुळे बँकेत मोठी गर्दी होत आहे. तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्मचारी कमी पडत असल्याने बँकेच्या ग्राहकांना 2-3 चकरा माराव्या लागत आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बँक स्थलांतरित करून व कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी व तसेच बँकेकडून दिव्यांगांसह ज्येष्ठ नागरिकांना विशेष सोयी सुविधा पुराव्यात, ग्राहकांची गैरसोय टाळावी, बँकेच्या वतीने दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना विशेष सुविधा देण्यात याव्यात, बँक तिसऱ्या मजल्यावरून स्थलांतरित करण्यात यावी या गंभीर प्रश्नाकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचेही दिव्यांग बांधवांकडून बोलले जात आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक लवकरात लवकर स्थलांतरित करण्यात यावी अशी मागणी पक्ष संघटनांकडून करण्यात आली आहे. परंतु अद्यापही बँक स्थलांतरित करण्यात आली नाही याचा नाहक त्रास बँकेच्या दिव्यांग बांधवांसह ज्येष्ठ नागरिकांना सोसावा लागत आहे.
पासून दुसऱ्या मजल्या आणण्यात आली आहे, तर तुम्हाला काय त्रास काय होता नेमकं काय काय होते?
आम्हाला चढता येत नाही, पायामध्ये बॅक असल्यामुळं वर यायला त्रास व्हायला आहे. जास्त टाईम खाली असल्यामुळं थोडा त्रास होत नाही, वर यायला थोडा त्रास लागायला. अपंग असल्यामुळं वरती येता येत नाही.
तिथून पुढे
आमची मागणी इथून आता ही बँक आहे म्हणजे खाली खाली यायला, खालच्या मजल्यावर यायला पाहिजे.
खालच्या मजल्यावर काहीतरी सुविधा व्हावी.
काही सुविधा अपंगासाठी पुन्हा विशेष काहीतरी सुविधा पगार सुविधा द्या. गर्दी व्हायली बँकेमध्ये प्रत्येक वेळेस असंच व्हायले, परतून जावं लागलं. 2-2 3-3 दिवस 3-3 चक्रा व्हायला.
फोटो काढे सर.
फोटो काढायचं पगार म्हणजे पुन्हा पैसे देऊन झाले, तिथे गर्दा राहिल्या.
नमस्कार, माझं नाव गंगाधर लक्ष्मण पवार, राहणार आवई. मी दिव्यांग आहे.
काही दिवसापासून ही जी मध्यवर्ती बँक आहे ती दुसऱ्या मजल्यावर आणण्यात आलेली आहे. पूर्वी खाली होती, त्यावेळेस आमच्या दिव्यांगांना तेवढा त्रास होत नव्हता, परंतु आता वर आणल्यामुळे 20-25 पायऱ्या चढून यायचं म्हणल्याच्या नंतर काहींना चालता येत आहे, काहींना चालता येत नाही. माझ्यासारख्याला दोघा दोघांनी धरावं लागते. तेवढ्यांना दोघांनी धरून या पायऱ्यांनी वर आणायचं. एवढ्या वर येऊन परत इथं एवढं भयानक गर्दी आहे, फोटो काढल्याशिवाय पगार होत नाही. फक्त आमची एवढीच विनंती आहे की दिव्यांगासाठी बँक जरी वर राहिली तर हरकत नाही, परंतु दिव्यांगासाठी काय खाली काहीतरी सुविधा करण्यात यावी आणि आमची पगार दिव्यांगाची खाली मजल्यावर देण्यात यावी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.